लिंबाचं सरबत वर्षभर टिकणारं, तुम्ही बघू शकाल याचं हे सिरप आहे. लिंबू स्वस्त असली की हे बनवून ठेवू शकता आणि वर्षभर हे छान टिकतं. गेल्या वर्षी रेसिपी दाखवली पण तेव्हा मी बोलले नव्हते, त्यामुळे बऱ्याच जणांना रेसिपी ती समजली नाही. म्हणून म्हणलं चला यावर्षी आता बोलून ही रेसिपी करूयात. आणि बघा काय मस्त दिसतंय, रिफ्रेशिंग बनतं हे सिरप. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण वर्षभर लिंबाचं सरबत बनवू शकतो त्यासाठीचं जे लागतं ते सिरप बनवणार आहोत. गेल्या वर्षी मी रेसिपी पोस्ट केली पण ती बऱ्याच जणांना आवडली नाही, कारण मी त्यामध्ये बोलले नव्हते मग या आणि रेसिपी पण समजली नव्हती. म्हणून मग म्हणलं की आता व्यवस्थित नरेट करून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर हे सिरप बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे साखरेचा पाक. तर इथे 2 कप साखर घेतलेली आहे, यामध्ये घालणार आहोत 1 कप पाणी. हे छान आधी शिजवून घेणार आहोत. छान याचा घट्ट किंवा दाटसर होईल इतका आपण पाक तयार करून घेणार आहोत. चला तर मग इथे अगदी 5 मिनिटं झालेली आहे, साखर छान विरघळली आहे आणि याला उकळी पण सुरेख आलेली आहे. आता गॅस लो हीटवर करून घ्यायचा आणि मंद आचेवर 10 मिनिटं हा पाक छान शिजवून घ्यायचा. आता या पाकाला आहे ना फक्त कच्चा नाही करायचा, बाकी 2 तारी किंवा पुढे थोडे क्रिस्टल झाले तरी चालेल इतका हा दाटसर करायचा. त्यामुळे काही काळजी करू नका, तार वगैरे चेक करायची. हलकासा आपल्याला, हलका नाही बराच आपल्याला हा दाटसरच शिजवून घ्यायचा. त्यामुळे 10 मिनिटं हा आणखी मी शिजवायला ठेवते. इथे 10 मिनिटं छानपैकी हा पाक शिजवून घेतलेला आहे. गॅस केलेला आहे बंद. हलकेसे ना हे साखरेचे क्रिस्टल्स या पॅनच्या बाजूला जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही बघू शकाल तर मग असा दाटसर पाक झाला. शेवटचा जेव्हा यामध्ये ड्रॉप पडतो ना त्याची तार बघा, ही तार तशीच राहते. याचा अर्थ हा पाक तयार झालेला आहे. आता हा पाक जो तयार झालेला आहे हा पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. चला तर मग सिरप आपलं थंड होतंय, तर आता काय करायचं, 2 कप साखर घेतली आहे तर 1 कप आपल्याला इथे हवा आहे लिंबाचा रस. तर मस्त असं रसरशीत लिंबू घ्यायचं बाजारातून, हे यामध्ये घालायचं, हाताने पिळलं तरी चालेल आणि याचा छान असा रस काढून घ्यायचा. वा, साधारण एक 7 ते 8 लिंब पुरेशी होतात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला तर मग इथे आपलं हे जे सिरप, साखरेचं साधं सिरप तयार करून घेतलंय, हे छान थंड झालं आणि तुम्ही बघू शकाल लिक्विड ग्लुकोज असतो ना, सॉर्ट ऑफ हे एक्झॅक्टली तसं दिसतं, एकदम दाटसर आहे. सो ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. अजून क्रिस्टल जरी झाले तरी काही हरकत नाही आहे, त्याने आपलं की सिरप खराब वगैरे तर अजिबात होत नाही. आता यामध्ये हा जो 1 कप लिंबाचा रस आपण काढून घेतलेला आहे हा घालूयात आणि हे छान एकत्र ढवळून घेऊयात. मस्त हा लिंबाचा रस या सिरपमध्ये एकजीव झाला आहे. एकजीव झाला पाहिजे, नाहीतर सिरप खाली आणि लिंबाचा रस वर असं होईल, असं अजिबात करायचं नाहीये. आता हे छान असं ढवळून झालं, एकजीव झालं की हे सिरप एका काचेच्या जारमध्ये काढून घ्यायचं, झाकण लावायचं, फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. वर्षानुवर्ष हे सिरप छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि सरबत करताना काय करायचं, सरबत करताना मला कसं आवडतं ते सांगते. मी चिमूटभर काळं मीठ घेते, जिरं पूड घेते, हे सिरप टाकते, मिक्स करते, थंड पाणी टाकते, ढवळून घेते आणि हे सरबत मला प्रचंड आवडतं. उन्हाळा असेल तर सब्जाच्या बिया टाकायच्या आणि नॉर्मल जर करायचं असेल तर साधारण ही लहान पळी आहे, एक पळीभर हे सिरप घेतलं तर 1 ग्लास पाणी घ्यायचं, म्हणजे हे प्रपोर्शन अगदी अचूक आहे. सो अशा काचेच्या 2-3 बाटल्या भर तुम्ही सिरप तयार करून ठेवू शकता आणि वर्षभरात तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा पटकन हे पाण्यात टाकायचं, ढवळायचं, मिक्स करायचं आणि प्यायचं. इतकं सोपं आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज् रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.